स्वप्नांचा पाठलाग केला की वास्तविक यश मिळतंच, याचं आदर्श उदाहरण आहे उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त, भारतीय प्रशासकीय सेवक डॉक्टर अझीज जोहरा करीम शेख. दुष्काळग्रस्त नगरच्या नेवासामधील घोडेगावातील एका शेतकरी दाम्पत्याच्या तीन भाऊ आणि तीन बहिणींमधील हा मुलगा. आपण शेख परिवारातील पहिले ग्रॅज्युएट आणि नोकरीधारक. नववीपर्यंत शिक्षणात फारसा रस नसणाऱ्या अझीज शेख यांचे मोठे भाऊ अजीमभाई यांचं स्वप्न होतं की आपल्या कुटुंबात कुणीतरी उच्च पदस्थ अधिकारी असावा. त्यावर वडिलांची इच्छा ही की शिक्षणासाठी कितीही पैसा खर्च करेन, पण अजीजनं शिकावं. आणि यानंतर आपण अभ्यासात पहिला दुसरा क्रमांक कधीच सोडला नाही. पुढे आपण राहुरी येथून ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगची पदवी संपादन केल्यानंतर अखिल भारतीय स्तरावरील गेट परीक्षा उत्तीर्ण करून Indian Institute of Technology Kharagpur या जागतिक दर्जाच्या IIT संस्थेतून MTechची पदवी प्राप्त केली. सुरुवातीस जनार्थ या सामाजिक संस्थेअंतर्गत मराठवाड्यातील ग्रामीण भागाच्या उत्थानासाठी आपण काम केलं. सोबतीला आपण 1993 पासून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा उत्तीर्ण झालात आणि 1994 मध्ये नगरविकास खात्याअंतर्गत पुण्यातील भोर नगर परिषदेत मुख्याधिकारी पदाची जबाबदारी स्वीकारली. यापुढे आपण पनवेल, सावंतवाडी, चिपळूण नगरपालिका येथेही मुख्य अधिकारी पदाची सूत्र सांभाळली. तत्कालीन नगराध्यक्ष श्री दीपक केसरकर यांच्या नेतृत्वाखाली तर सावंतवाडीस पर्यटन क्षेत्राचा चेहरा देण्यात आपला सिंहाचा वाटा आहे. यानंतर शहरी भागातील मीरा भाईंदर महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, वसई विरार महानगरपालिका येथे उपायुक्त तर नागपूर महानगरपालिकेत अतिरिक्त आयुक्त व अखेरीस 2018मध्ये धुळे व तदनंतर 13 जुलै 2022मध्ये उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्तपदाचा पदभार स्वीकारला. ऐन कोविड काळात आपल्या रणनीतीमुळे धुळेकरांना कोरोनातून बाहेर काढण्यात यश मिळालं. त्यामुळे धुळे हे शहर पूर्ण राज्यात पहिलं कोरोनामुक्त शहर ठरलं. याकरिता आपणास महामहिम राज्यपालांच्या हस्ते गौरविण्यात आले. आपल्या नेतृत्वाखाली उल्हासनगरमधील सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, परिवहन सेवा, अग्निशमन विभागात नवनवीन अद्ययावत यंत्रणा उपलब्ध झाल्या. मनपाच्या जीर्ण शाळांची पुनर्उभारणी सुरू झाली आहे. महानगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीच्या पुनर्बांधणीचा संकल्प अस्तित्वात येतोय.
महानगरपालिकेच्या माहिती तंत्रज्ञान विभागास गती मिळते. मालमत्ता विभागाअंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यास केंद्र, सिंधू भवन, विविध चौक, उद्यानं विकसित होत आहेत. कल्याण अंबरनाथ रस्ता रुंदीकरणात बाधितांना पर्यायी जागा मिळण्याच्या मार्गावर आहेत. महिला बचत गट, दिव्यांगांच्या सन्मान निधीत आपल्यामुळे वाढ झाली. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखानाही सुरू झाले आहेत. याकरिता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपलं विशेष अभिनंदन करून सन्मानित केलंय. या प्रवासात आपण शिक्षणाची सांगड कायम ठेवली. या दरम्यान आपण केंद्रीय लोकसेवा परीक्षा उत्तीर्ण करून IAS दर्जाही प्राप्त केलाय. कोणताही तणाव न बाळगता समोरील नागरिकाचं म्हणणं शांतपणे ऐकून त्यावर कायदेशीर समाधान शोधणं आणि त्याला न्याय देऊन आनंदी करणं हीच आजवरच्या प्रशासकीय सेवेतील कार्यपद्धती आपणास समाधान देत आली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आधार प्रतिष्ठानचा आदर्श लोकसेवक पुरस्कार 2024 आपणास प्रदान करताना आम्हास विशेष आनंद होत आहे.